हे जगणे आनंदाचे प्रवचन चौथे, भाग पहिला. पांडुरंग प्राप्ती. अन्नाची ये परिमळे जरी जाय भूक, तरी का हे पाक घरोघरी. देखोनिया जीवन जरी जाय तहान, तरी का हे साठण दारोदारी. दिसोनिया छाया सुख न पाविजे, जवन बैसिजे तया तळी. आपुला रे तुम्ही करा स्वहित, वाचे स्मरा नित्य नारायण. होई तरी हित गाता ऐकता, राहे जरी चित्ता दृढ भाव. तुका म्हणे धरा निष्ठावंत भाव, जरी पांडुराव पाविजे तो. संत तुकाराम, ज्यांना इंग्रजीमध्ये डाऊन टू अर्थ असं म्हणतात, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये पृथ्वीतलावरती पाय रोवून जगणारी माणसं, अशापैकी एक तुकाराम महाराज होऊन गेले आणि तसाच त्यांनी उपदेश केला. ह्या अभंगामध्ये ते म्हणतात की अन्नाची ये परिमळे, नुसता स्वयंपाक केला आणि अन्नाचा छान वास आला, त्याने भूक नाही ना मिटत. अन्नाच्या नुसत्या वासाने भूक नाहीशी होत असेल तर मग घरोघरी स्वयंपाक का करतात? दुसऱ्याच्या घरी केलेला स्वयंपाकाचा वास आला तरी तृप्त व्हावं की त्याने. देखोनिया जीवन, जीवन म्हणजे पाणी. लांब कुठेतरी पाणी दिसतंय, मग आपल्या घरी आपण पाण्याचे हंडे का भरून ठेवतो? दिसोनिया छाया, उन्हामध्ये तापताय, घाम आलाय, हाय हाय होतीये, पण लांब कुठेतरी छाया दिसतीये, हिरवळ दिसतीये. पण जोपर्यंत तुम्ही झाडाखाली छायेखाली बसत नाही तोपर्यंत सुख नाही. ही रोजच्या जीवनातली उदाहरणं आहेत. हे आपल्याला पटतं कारण हे इंद्रिय जगतातलं आहे. भूक लागली की जेवायला पाहिजे, तहान लागली की पाणी प्यायला पाहिजे, उन्हात तापलं की झाडाखाली बसलं पाहिजे. हे ऐहिक जीवनातील असल्यामुळे पटतं. इथपर्यंत कळतं. आणि अध्यात्मामध्ये एक वेळ अशी येते की जिथे काठापर्यंत तुम्ही जाऊ शकता, मग म्हणतात तसं पाण्यात उडी मारा म्हटलं की आपलं पाऊल मागे येतं. म्हणून तुकाराम शेवटच्या कडव्यामध्ये म्हणतात, तुका म्हणे धरी, धरी म्हणजे धरून ठेव. काय धरून ठेव? निष्ठावंत भाव. नुसता भाव नाही, निष्ठावंत भाव. भाव म्हणजे काय? जे जसं आहे तसं जीवन, त्याच्याशी निष्ठा म्हणजे त्याच्याशी एकरूपता, त्याचा स्वीकार. असं झालं की पांडुराव पावेल. पावणे म्हणजे मिळणे. जसं तो संतोष पावला म्हणजे तो संतोषी झाला असा अर्थ होतो, तसं पांडुराव म्हणजे पांडुरंग. म्हणजे कुणी कमरेवर हात घेऊन उभा असलेला असा नाहीच, तर हे जे जीवन आहे त्यात तोच भरून राहिलेला आहे. तेव्हा जीवनाचा स्वीकार म्हणजेच पांडुरंग प्राप्ती.
अटींवरती जगायचं. हे जीवन सगळ्यांसाठी कॉमन आहे. पण प्रत्येकाला त्यांच्या आवडीप्रमाणे, निवडीप्रमाणे हे असं असलं म्हणजेच जीवन आहे, दुसरं असलं तर मला हे नको आहे, असं असतं. लोकांचा असा गैरसमज आहे की जी माणसं वैतागून आत्महत्या करतात त्यांना मरायचं असतं. आत्महत्या करणाऱ्या कोणत्याही माणसाला मरायचं नसतं. हे माझं सगळं बोलणं तुम्हाला उलटसुलट वाटेल. कोणालाही विचारा, आत्महत्या करणाऱ्या कुण्याही माणसाला काय हवं असतं? ते म्हणतात मरण हवं असतं, म्हणून तर तो मेला. अजिबात चूक आहे. त्याला जगायचं असतं, पण अटींवरती. हे असं मिळालं तर मी जगणार आहे, नाहीतर मग मेलेलंच बरं. म्हणजेच जर ती अट पुरी झाली तर तो मरायला तयार नाही. असं सर्वसाधारण माणसाचं जीवन असतं की प्रत्येक गोष्टीला अट घालायची. सुरुवातीची खेळणी. अशी वैयक्तिक अट अस्तित्वाला मान्य नाही. वाटलं तर देव म्हणा. आमच्या सगळ्या बोलण्यामध्ये अस्तित्व आणि देव समानार्थी आहेत. कारण अस्तित्वापासून देव निराळा कुठे नाहीच. इंग्रजीमध्ये विचारलं, does God exist? Whatever exist is God. देव आहे का? देव सगळीकडे आहे. कारण देव सोडून दुसरं काहीच नाही. तेव्हा देव आहे का हा प्रश्नच विसंगत आहे. अस्तित्वापासून निराळा कुठेतरी कोपऱ्यात बसलेला, अमुक ठिकाणी तीर्थक्षेत्रात असलेला, अमुक आकारामध्ये असलेला असा देव आहे का? तसा देव तुमच्या कल्पनेचा देव आहे. असा देव कोठेही नाही. काय काय रूपं त्याला दिली जातात. आपल्याला ते श्रद्धा म्हणून योग्य वाटतं. आपल्याला मत्स्यावतारापासून दशावतारांपर्यंत असलेले सगळे देव वाटतात. कुठलाही दगड धोंडा वाकड्या तिकड्या आकारातला कसाही ठेवा आणि त्याला म्हणा स्वयंभू. वाईट काहीच नाही. ते श्रद्धास्थान आहे. सुरुवात आहे ती. ते खेळणं आहे. लहान मुलांना खेळणी आवडतात. आपलंही तसंच आहे. तशी अध्यात्माची सुरुवात. अध्यात्म म्हणजे काय? आपल्याला स्वतःला समजून घेणं म्हणजे अध्यात्म. दिव्याखाली अंधार असतो असं म्हणतात ना, तसं. दिवा सगळ्यांना प्रकाश देतो, पण त्याच्याखाली अंधार असतो. अर्थात ही म्हण पूर्वीच्या काळातली आहे, ज्यावेळी दिवा म्हणजे ज्योत असलेला असा असायचा. तसं आपल्याला सबंध जगाचं ज्ञान झालं, पण आपण स्वतःबद्दल पूर्णपणे अपरिचित राहिलो. जीवन फुकट गेलं ना. आणि आपण म्हणजे कोण हो? हे जे शरीर आहे त्या शरीराबद्दल पूर्ण अज्ञानही आहे आणि दुर्लक्षही आहे. देहाविषयी भजनामध्ये तुम्ही म्हणता, देह देवाचे मंदिर. गायला बरं वाटतं, पण हा देह म्हणजे देवाचं मंदिर आहे असं तुमच्या रक्तामध्ये, हाडामध्ये जाणवतंय का?
देह जर देवाचं मंदिर असेल आणि मंदिर जर पवित्र असेल तर त्या मंदिराची निगा राखता? त्याची साफसफाई करता? त्या मंदिरामध्ये सुवास आहे, पावित्र्य आहे असं प्रत्येक क्षणी जगताना वाटतंय का? हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि संत मंडळी अशीच जगतायत. तेव्हा शरीराची, कोणत्याही इंद्रियांची निंदा नाही. प्रत्येक गोष्टीचं पावित्र्य जे आहे ते आपल्याला जाणवायला पाहिजे. काया न दंडीजे लीलया करी जे रया. बेचैन पाश्चात्य. हा सगळा संसार परमात्म्याने बनवलेला आहे आणि परमात्माच त्याच्यामध्ये आलेला आहे. परमात्मा ह्याला बनवून कुठेतरी बाहेर नाही निघून गेला. पाश्चिमात्यांचे जे तीन धर्म आहेत, ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम, हे अगदी लहान मुलांच्या खेळण्यासारखे धर्म आहेत. त्यांच्यामध्ये ज्याला अध्यात्म म्हणून ते जवळजवळ नाहीच. म्हणून पाश्चिमात्य देशांमध्ये आज प्रचंड बेचैनी आहे. समाजाच्या दृष्टीने उत्तम व्यवस्था आहे, पण प्रत्येक मनुष्य आतमध्ये बेचैन आहे. असं म्हटलं जातं की अमेरिकेमध्ये दर 4 अमेरिकनांच्या मागे 3 अमेरिकन हे मानसिकदृष्ट्या कमकुवत असतात. चौथ्याबद्दल संशय आहे. म्हणजे चारही कमकुवत आहेत असाच अर्थ झाला ना? दर 4 लग्नामागे 3 घटस्फोट. आत्महत्येचं प्रमाण, मानसिक रुग्णांचं प्रमाण प्रचंड आहे. 5-5 हजार बेड्सची मेंटल हॉस्पिटल्स आहेत आणि ती सदा भरलेली असतात. आपल्याला डॉक्टर केव्हा लागतो? मार लागला, टाके घालायचे आहेत, सर्दी, पडसं, खोकला झाला, ताप आला तर. तसं अमेरिकेमध्ये प्रत्येकाचा सायकॅट्रिस्ट, एक मानसोपचार तज्ज्ञ असतो. कारण स्वतःचं मन स्वतःलाच आवरता येत नाही, मग कुणाकडे तरी जाऊन नीट करून यायचं. मन नीट करता येत नाही कारण मन मुळातच नीट नाही. ते कुत्र्याच्या शेपटीसारखं सदा वाकडंच आहे. कितीही नळीत घालून ते सारखं केलं तरी नळी काढली की ते वाकडं ते वाकडंच होतं. अध्यात्म हे पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये जवळजवळ नाही. मेडिटेशन हा शब्द त्यांच्याकडे नाहीच. इकडून गेलेल्या ध्यान या शब्दाला मेडिटेशन हे पर्यायी नाव त्यांनी दिलंय. त्यांच्याकडे प्रेयर आहे. सगळ्या धर्मांमध्ये प्रेयर आहे. प्रेयर या शब्दाचा अर्थ काय होतो? आपल्या बाहेर कुणीतरी आहे आणि तो आपल्यामध्येही कधीही येणार नाही आहे. तो कायम आपल्या बाहेर राहतो. असा जो कुणी आहे त्याची करुणा भाका, जेणेकरून तो आपल्याला काहीतरी देईल.
देवाची आवश्यकता आणि भक्ती. प्रार्थनेची, भक्तीची मी निंदा नाही करत. याची आवश्यकता आहे. आवश्यकता केव्हा आहे? आपण अजूनही लहान आहोत, कळत नाही. लहान बाळाला कळत नसतं. आपण म्हणतो देवाला नमस्कार कर, देवाचं नाव घे, ठीक आहे. पण आपण जेव्हा वयात येतो, शरीराने वयात येतो, पण मनाने मात्र बालवयात आणखीन मागे निघून जातो. Physically we progress, but psychologically we regress. वयात आल्यानंतर मध्यम वय झालं, केस पांढरे झाले, तरी अजूनही तुम्हाला बाहेर देव दिसतो. म्हणजे अजूनही तुमचं मागणं चालूच आहे. ते तुमचं मागणं केव्हा मिटणार? आणि भारतीय परंपरा असं सांगते की मागू नका. सकाम भक्ती ही सुरुवातीच्या खेळण्यासारखी आहे. हे तीन चार शब्द परंपरेमध्ये वापरले जातात. सगुण साकार भक्ती असं म्हणतात. म्हणजे त्या देवाला आकार आहे आणि गुण पण आहेत. सगुण आणि साकार. पण पुष्कळ वेळेला त्यातले गुण जे असतात देवाचे, ते आपल्याला अंगी बाणवायला पाहिजेत. ते आपण पूर्णपणे विसरून जातो. नुसताच त्याचा आकार असतो. मग तो कुठल्या आकाराचा आहे? त्याप्रमाणे आपली पवित्र स्थानं आहेत. गणपती आहे, मारुती आहे, आकारच लक्षात राहतात. त्याचे जे गुण आहेत, हनुमंताच्या गुणांपैकी एक आहे परमस्वीकृती, म्हणजे त्याचा स्वामी सांगतो त्याप्रमाणे वागणं. गणपती कुणाचा देव आहे? गणपती बुद्धीचा देव आहे. गणपतीचा गुण असलेली बुद्धी आपण जीवनात अजिबात जर नाही वापरली तर आपण निर्बुद्ध झालो. गणपती एरवी हसतो की नाही माहिती नाही, पण अशा भक्तांना बघून तो नक्कीच हसत असणार. निर्गुण साकार भक्ती ही अंधश्रद्धा आहे. ज्या देवाची देवीची उपासना करतो त्यांचे गुण आपण अंगी बाणवायला पाहिजेत, तरच त्या भक्तीला अर्थ आहे. परंतु निर्गुण साकार भक्तीच सगळीकडे चालते. आपल्याकडे नाही तर पाश्चिमात्य देशात सुद्धा. इस्लाम धर्मामध्ये अल्लाची पैगंबराची मूर्ती बनवायची नाही असा आदेश आहे. पण मग मशीद काय आहे? मशीद म्हणजे आकार नाही आहे का? मशीद म्हणजे एका विशिष्ट आकाराचं देऊळ आहे. निराकार कुठे झालं? तेव्हा गुणवाचक जवळजवळ नष्ट झालेलं आहे. वाणीचे आणि कृतीचे चार दोष. वाणीचे आणि कृतीचे जे दोष सांगितले हे प्रत्येक धर्मामध्ये तथाकथित आहेत. कुराणामध्ये शरीयत म्हणून आहे, बायबलमध्ये the ten commandments म्हणून आहेत. आपण याला यमनियम म्हणतो वा शील सदाचार म्हणतो, पंचशील म्हणा किंवा कुणी जैन असले तर त्यांना अनुव्रत म्हणा.
हे नियम सगळीकडे आहेत, पण कुणीच अंगी मांडवत नाही. प्रत्येक धर्मातले लोक हे सदाचार जर पाळतील ना, तर समाज बदलून जाईल. वाणीचे 4 दोष आहेत आणि कृतीचे 4 दोष आहेत. याचा मी वारंवार उल्लेख करतोय, कारण हे लक्षात राहायला पाहिजे. तरीसुद्धा काल मला काही लोकांनी विचारलं, काय सांगितलं हो तुम्ही? म्हणजे माहीत नाही असं नाही, परंतु ते मनावरती ठसलेलं नाही. तुका म्हणे धरी निष्ठावंत भाव असं होत नाही. काय सांगितलंय? खोटं बोलायचं नाही. काय वाटेल ते झालं तरी खोटं बोलायचंच नाही. असं आपल्याला नाही का करता येत? खरं बोललात की लक्षात ठेवावंच लागत नाही. खरं बोललात आणि मोकळे झालात. खोटं बोललात म्हणजे काय काय करावं लागतं, ते आठवणीत ठेवावं लागतं. खोटं बोललात की ते खरं भासवण्यासाठी दुसरं खोटं बोलायला लागतं, तिसरं खोटं बोलायला लागतं. त्याची माळ सुरू झाली. खोटं बोललात तर सारखा चेहरा लपवावासा वाटतो, डोळे लपवावेसे वाटतात. आणि जर तुम्ही भक्ती मानत असाल तर देव सगळीकडे आहे, देव सर्वसाक्षी आहे, सगळं बघतो असं मानत असाल तर खोटं बोलल्यावर तुम्ही देवापासून लपू कसे शकाल? साधी गोष्ट आहे. भक्तीच्या तालाने घ्या, ज्ञानाच्या घ्या, सत्याच्या घ्या, ध्यानाच्या घ्या. खोटं बोलायचं नाही म्हणजे नाहीच खोटं बोलायचं. कठोर आणि कडू बोलणं टाळायचं. तुम्हाला कोणी ओरडून बोललं, वाकड्या शब्दात बोललं, आवडेल का तुम्हाला? मग तुम्ही दुसऱ्यांना बोलता त्यांना कसं आवडेल होते? साधी गोष्ट आहे की आपल्याला दुसऱ्यांनी केलेलं जे आवडत नाही ते आपल्याला आपण दुसऱ्याला केलं तर त्यालाही नाही आवडणार. तसंच निंदा आणि नालस्ती नाही करायची. निंदा आपण कोणाची करतो? एखाद्या व्यक्तीमध्ये काही अवगुण आहेत असं आपल्या मनाला वाटतं आणि आणखी 4 लोकं बरोबर घेतो की तुमचंही असंच मत आहे ना? समजा त्या 4-5 जणांपैकी एक जण म्हणाले नाहीत होते तसे, मग त्या माणसाला त्या ग्रुपमधून बाहेर काढायचं. तो आपल्या मताचा नाही. म्हणजे आपण सगळे मिळून जी निंदा करत असतो त्यात तो सहभागी होत नाही, म्हणजे तो आमचा मित्रच नाही. असे ग्रुप सगळीकडे आहे. याला बॅकबायटिंग म्हणतात. गैरहजेरीमध्ये कोणाबद्दल काहीतरी वाईट बोलणं, मग संबंध बिघडतात. चौथी गोष्ट, तो तर महारोग आहे, तो म्हणजे उगाच बडबड बडबड करीत बसणं. जो विषय आपल्या जीवनाशी अजिबात संबंधित नाही अशा गोष्टींवर चर्चा करण्यात वेळ कशाला घालवायचा? वर्तमानपत्र उघडलं ना की आपल्या दैनंदिन जीवनाशी ज्याचा काडीमात्र संबंध नाही असं काही वाचून मनामध्ये काय म्हणून भरून घ्यायचं?
मग ते दुसऱ्यांना सांगायचं, ते तिसऱ्यांना सांगतात, मग एकत्र जमले की त्यावर व्यर्थ चर्चा करायची. अरे तुमच्या मनातला क्रोध गेला नाही, वासना गेली नाही, तुमची चिडचिड गेली नाही, संबंध सुधारले नाहीत, तर मग आपण जीवन व्यर्थ कशामध्ये घालवतोय? वाचायचं असेल, TV पाहायचा असेल, वर्तमानपत्र, मासिकातले, आपल्या निवडलेल्या करिअरबद्दल, डॉक्टर असाल तर वैद्यकीय क्षेत्राशी, कायद्याचं असेल तर त्या त्या संदर्भामध्ये, इंजिनियर असाल तर त्या संदर्भातलं वाचणं आवश्यक आहे. त्यात आवश्यक आहे तेवढं तुम्ही पाठ करून ठेवा, त्याचा वापर करा. आपण बडबडीमध्ये आपला किती वेळ घालवत आहोत. पण म्हटलं आता ध्यानासाठी थोडा वेळ काढा, योगाभ्यासासाठी वेळ काढा, तर वेळ कुठे आहे?